देता हूँ. उसी के साथ साथ वाहतूक संघटना संयुक्त महासंघ ने जो आज तक चालकों के हित के लिए, चालकों के कल्याण के लिए और सामाजिक सौहार्द बढ़ाने के लिए और समाज में एकता लाने के लिए जो काम पिछले आठ सालों से कर रहे हैं, उसी को मद्देनजर रखते हुए आज का जो दौर देखते हुए कि आज जो कम्युनल ताकत है जो एक मेक को लड़ाने का काम कर रहे हैं, जहाँ पे हमें देश को एकजुट करने का और एक शक्तिशाली देश बनाने की जरूरत है, वहाँ पे छोटे से छोटे इलेक्शन में भी वहाँ पे लोग कम्युनल होके जात धर्म के नाम पे वोट मांग रहे हैं. तो हम वाहतूक संघटना संयुक्त महासंघ जो कि पूरे वाहतूक चालकों की और गरीबों की, वंचितों की संघटना है, ये संघटना चाहती है कि सोलापुर शहर में यहाँ पे जो है सुख शांति बने रहे, लोगों में भाईचारा बने रहे. इसके मद्देनजर रखते हुए हमने जो कैंडिडेट चुनने का इरादा किया है, हमारा जो सर्वे किया है, तो वहाँ पे जो सेकुलर माइंड के, जो देश को देश के हित में काम करने वाले, जो समाज के हित में काम करने वाले, जो समाज को आगे बढ़ाने वाले और अपने अपने प्रभाग को विकासशील बनाने वाले और उस प्रभाग की उन्नति करने वाले, ऐसे प्रभाग के चार होनहार जो उम्मीदवार है, हमने सोचा कि प्रभाग इक्कीस के ऐसे उम्मीदवारों को हम जाहिर पाठिंबा इसलिए दिए ताकि लोगों को भी पता चले, हमारे चालकों को भी पता चले कि ये लोग जो है हकीकत में काम किए. क्योंकि मैंने दादा का भी काम दिया है, देखा हूँ, और रियाज भाई उंडेकरी साहब का भी देखा हूँ, मेहतर साहब का भी देखा हूँ, करण ताई का किरण ताई का भी काम देखा हूँ मैं. तो ये जो काम है, आप लोगों का काम है कि हमको मजबूर किया कि हम आपको जाहिर पाठिंबा बुला के दे रहे कि ये संगठना हमारी जो है, हम जो संगठना के मार्फत काम करते हैं, तो हम चाहते हैं कि आप लोग वो कुर्सी पे जाके बैठे जहाँ पे फैसले होते हैं, जहाँ पे हमारे निर्णय निकलते हैं, वो जो भी चालकों की, वंचितों की जो भी समस्या है, आप लोग वहाँ पे हमारे हक में फैसले सुनाए. इसके लिए हम चाहते हैं कि हम सभी चालकों को विनंती करते हैं, सोलापुर के और खास तौर पे प्रभाग इक्कीस के जितने भी चालक है, वो चालक बांधवों को हम विनंती करते हैं, आह्वान करते हैं कि आप लोग महाविकास आघाड़ी के अधिकृत उम्मीदवार इनके खांधे से खांधा लगा के उनको अपना कीमती वोट दे के ज्यादा से ज्यादा वोट से उनको जिताए और आने वाले सोलह तारीख को इनको जिता के महापालिका में भेजे, ऐसी उम्मीद करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आपले सोलापूरचे जे आहेत ना वाहतूक संघटना संयुक्त महासंघ यांचे सर्वेसर्वा आमचे लहान भाऊ रियाजभाई सय्यद व त्यांचं पूर्ण स्टाफ, त्यांचे पदाधिकारी यांनी एक आज आम्हाला इकडं बोलावून आमचे जे एकवीसचे जे प्रभाग आहे, एकवीस प्रभागचे कॅन्डिडेट जे आमचे आहेत, त्यामध्ये स्वतः मी काँग्रेस पक्षाकडून रियाज हुंडेकरी, दुसरे जे आमचे जे मुलगी किरण टेकाळे, तिसरे जे आहेत ना परवीनदादा निकाळजेची मुलगी म्हणजे आमची मुलगी प्रतीक्षा निकाळजे, चौथा कॅन्डिडेट जे आहेत ना महाविकास आघाडीकडून जे आहेत ना आपले भीमाशंकर म्हेत्रे साहेब, असं आम आम्ही जे महाविकास आघाडीकडून जे आहेत ना हे चारही कॅन्डिडेट आहे. तर आपल्या संघटनाकडून आज यांनी आम्हाला जे आहेत ना सगळ्यांना पाठिंबा दिलेले आहेत. तर आम्ही आमच्या चारही कॅन्डिडेटकडून आपका बहुत बहुत धन्यवाद, आपका बहुत बहुत शुक्रिया कि आप जो है हमारे पीछे इतनी बड़ी ताकत लगा के जो है हमको पाठिंबा दिया. और हम ऐसी उम्मीद करते हैं कि अभी हम चुन के आने के बाद हमारी तरफ से जो भी हमारे काम रहे ये रहेंगे तो हम आपके जो मसले मसाइल है रिक्शा वालों के, संगठना के लोगों के, तो उसमें हम पूरा आपका हाथ बिठाएंगे. तो आपका बहुत बहुत धन्यवाद. आपका.
संघटना संयुक्त महासंघ यांचे संस्थापक अध्यक्ष आमचे रियाजभाई सय्यद साहेब आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आज त्यांनी आम्हाला बोलवलं. या एकवीस प्रभागामध्ये आमचे काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार आमचे काँग्रेस पक्षाचे रियाजभाई हुंडेकरी, तसेच किरण टेकाळे, तसेच प्रतीक्षा निकाळजे, तसेच भीमाशंकर म्हेत्रे या ठिकाणी या प्रभागातून महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या रिंगणात उतरलेले आहेत. आणि त्या निमित्ताने आपली वाहतूक संघटना त्यांनी आम्हाला बोलावून आम्हाला जो पाठिंबा दिलेला आहे त्या पाठिंब्याबद्दल मी त्यांचा आभार आभार मानतो. पण.
आज या ठिकाणी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ यांच्या वतीने या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद हे प्रभाग क्रमांक एकवीस मधील महाविकास आघाडीच्या संपूर्ण पॅनलला त्यांनी या ठिकाणी त्यांचा जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शविलेला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि या महाविकास आघाडीमध्ये तीन काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि त्याबरोबरच एक उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा एक उमेदवार, अशा प्रकारचे चार उमेदवार या ठिकाणी आहेत. रियाजभाई शेख, त्याबरोबरच आपले प्रतीक्षा निकाळजे आणि तसेच कि- किरण टेकाळे आणि मी स्वतः भीमाशंकर मेत्रे असे महाविकाडीचे विकास आघाडीचे चारही उमेदवार या प्रभागातून आम्ही उभारलेलो आहोत. तर आता आता रियाजभाई सय्यद यांनी आमच्या पूर्ण पॅनलला या ठिकाणी त्यांचा पाठिंबा दिल्यामुळे हे आमच्या आमच्यासाठी एक चांगला मेसेज आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून ते आमच्या पॅनलसाठी सहकार्य करणार आहेत आणि आम्ही देखील आमच्या पॅनलच्या माध्यमातून निवडून आल्यानंतर त्यांच्या रिक्षा संघटना राहू द्या, कुठलीही संघटना, वाहतूक संघटना राहू द्या, कुठलेही काम राहू द्या, ते आम्ही सगळ्यांनी त्यांच्या कामामध्ये सहभाग घेऊन त्यांचा त्यांना कुठल्याही वेगवेगळ्या कामामध्ये सहभाग घेऊन आम्ही त्यांना सहकार्य करायचं या ठिकाणी आश्वासन देत आहे.